नमस्कार, मी Rahul Kulkarni. संजय गायकवाड, संदीपान भुमरे, संजय शिरसाट, भरत गोगावले आणि for that matter Pratap Sarnaik या सगळ्या नावामधलं एक समान सूत्र काय आहे, तर हे सगळेचे सगळे श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आणि मंत्री आहेत. आणखीन एक सूत्र काय आहे, तर हे सगळे वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत आहेत. त्यातल्या त्यात प्रताप सरनाईक यांच्या चर्चेचा मुद्दा काहीच दिवसापुरता मर्यादित होता, पण भरत गोगावले, संजय शिरसाट, संदीपान भुमरे आणि आता संजय गायकवाड यांनी केलेली कृती हे ह्या सरकार सत्तेवरती आल्यापासून सतत चर्चेत आहे. म्हणजे दिवसच थांबत नाही. खरं तर विरोधी पक्षासंदर्भातली किंवा विरोधी पक्षांनी सत्ताधाऱ्यांना विचारलेल्या प्रश्नासंदर्भातली चर्चा व्हायला हवी, ती होत नाहीये. चर्चा होते ते संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरनी संदीपान भुमरे यांच्यासाठी कथितरित्या खरेदी केलेल्या दीडशे कोटी रुपयाच्या जमिनीची. आत्ता पण संदीपान भुमरे यांनी आपल्या प्रशासनाला, आणि मी नेहमी म्हणतो की आपलं प्रशासन हे एरवी कासवाच्या गतीनं चालतं, पण जर का त्याला एखादी ताकद मिळाली आणि ती ताकद इतकी ताकदवान असली की त्या ताकदीमुळं त्याला अगदी चित्त्याची सुद्धा गती मिळू शकते, फक्त ती ताकद तेवढी ताकदवान असायला हवी. जसं आता संदीपान भुमरे यांच्या भावजाईला, बरं एखादी महिला दारूच्या परवान्यासाठी अर्ज करते ही फारच इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तर तसं त्या दारूच्या परवान्यासाठी त्यांनी अर्ज केला. वायू वेगानं हे सगळं सुरू झालं. एक डिसेंबरला त्यांच्या भावजीने अर्ज केला, आठ डिसेंबरला त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरली, नऊ डिसेंबरला सुनावणी झाली. लगोलग ते मुंबईतलं पान ते जे काही असेल मद्य परवाना तो छत्रपती संभाजीनगरला म्हणजे तात्कालीन औरंगाबादला ट्रान्सफर पण झाला. त्यासाठी वायुवेगानं तेव्हाच्या तिथे असलेल्या औरंगाबादमधल्या एका ग्रामपंचायतीनं ठराव घेतला की आमच्या गावात आता लोकांना मद्याची फार गरज आहे आणि त्यामुळं तिथं मद्य परवाना द्यायचा आहे, आणि तो दिला. त्याची पण पडताळणी करावी लागते, मग ती पडताळणी केली. ती पडताळणी पण अत्यंत वायुवेगाने झाली. आज अर्जाला उद्या लगेचच त्याची सगळी खानापुती होऊन ते सगळं झालं. आता हे प्रकरण चर्चेत आहे. संजय शिरसाट यांनी वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या गुंतवणुकीचं प्रकरण चर्चेत आहे, म्हणजे विट्स हॉटेलचं तर आहेच, पण अजून एक चर्चेत आहे. भरत गोगावले यांनी एस टी महामंडळामध्ये दोन हजार कोटी रुपयाच्या बसेस भाड्याने घ्यायचं ठरवलं होतं, ते प्रकरण आत्ता थोडंसं मागं पडलंय आणि त्याच निमित्ताने प्रताप सरनाईक यांनी काही गोष्टी करायचा प्रयत्न केला, ते सगळं चर्चेत आहे. चर्चेत फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांचे मंत्री आहेत. अर्थात राजकारण हे शिवसेनेमध्ये जे काही तेव्हाच्या, मी नेहमी म्हटलंय की बाळासाहेबाच्या शिवसेनेनं अनेक लोकांना जातीपातीच्या पुढे जाऊन तिकीटं दिली आणि राजकारणामध्ये ज्यांना वारसा नाहीये अशांना आमदार आणि खासदार केलं, पण त्याबरोबरच अनेक गणंग आणि भनंग लोक हे शिवसेनेमध्ये सत्तेपदावरती आले आणि ते तसंच कारभार करत राहिले. म्हणजे शिवसेनेनं स्वतःची एक राडा संस्कृती म्हणून जी काही तयार केली ती खरी तर राडा संस्कृती नसून एनकेन प्रकारे आपल्या गुंडागर्दीचा वापर करून संपत्ती जमा करण्याचं, संकलित करण्याचं अनेक साधनापैकीचं एक साधन आहे ते. सगळेच्या सगळ्या शिवसेनेच्या आमदारांनी असं केलं नाही असं असं मला म्हणायचं नाही, पण आता तेच एकनाथ शिंदे यांच्या गटात आहे. राजकारण हे स्वच्छ असायला हवं. प्रशासनामध्ये नको तितका हस्तक्षेप करून ओरबडून खाण्याची वृत्ती नसायला हवी, हे मान्य केलं तरी सुद्धा आत्ता जे काही प्रकरण समोर येत आहेत ती एकनाथ शिंदे यांच्याच गटाची कशी बाहेर येतात असा योगायोगाचा प्रश्न पडतोय. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या मंत्र्यांना असं सांगितलं असं म्हणतात, मग महसूल असेल, ग्रामविकास असेल, पर्यावरण असेल, की तुम्ही आपल्या आपल्या खात्यामध्ये स्वच्छ कारभार करा. तर आता या संदर्भामध्ये जे काही सुरू आहे ते पाहता एकनाथ शिंदे अस्वस्थ असणं हे लॉजिकल आहे. ते अस्वस्थ असतील आणि म्हणून चर्चा आहे की त्यांना अशी भीती वाटत असावी की जर अशाच पद्धतीनं सतत ही प्रकरणं बाहेर येत गेली आणि for that matter Eknath Shinde यांच्या आमदारांना दुसरा कुठला तरी पर्याय मिळाला, म्हणजे पहिला पर्याय जर त्यांना खरोखरच शोधायचा असेल तर, म्हणजे खरोखरच शोधायचा असेल तर पहिला पर्याय हा त्यांचा भाजप असेल, ज्यांचा कुणाचा असेल, जर अस्वस्थ असतील तर. आणि दुसरा पर्याय त्यांच्याकडे आता तयार होताना दिसतो आहे आणि तो आहे ठाकरे बंधूंचा. त्यामुळे ही शक्यता ही त्यांना कुठे ना कुठेतरी मनात असेल ना की जर मी माझ्या आमदारांचं मंत्र्यांचं प्रोटेक्शन करू नाही शकलो तर हे लोक माझ्याबरोबर का राहतील? कारण एकनाथ शिंदे हे काही सर्वव्यापी नेतृत्व असलेले नेते नाही आहेत, ते मनाने मोठे आहेत आणि त्यामुळं त्यांच्या मोठेपणाला आणि ज्या वेळेला ते सत्तेवरती आले तेव्हा त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या गोष्टीमुळं हे सगळे लोक एखाद्या डिंकासारखे, ज्याला ग्लू म्हणतो इंग्रजीमध्ये, तसे ते चिकटून राहिले. आता एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे महत्वाची खाती आहेत आणि त्यांची दानत आहे. हा एक मर्यादित भाग सोडला तरी सगळ्यांनी केलेल्या ह्या कथित गैरकृत्यांना पाठबळ देण्या एवढं पाठबळ त्यांच्यात नाहीये, ताकद त्यांच्यात नाहीये. आणि मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगायला सुरुवात केली की मला स्वच्छ प्रशासन अपेक्षित आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. हा नैसर्गिक तणावाचा भाग आहे आणि तो तणाव हळूहळू वाढत जाईल. हे तेच एकनाथ शिंदे आहेत की ज्यांनी वैतागून उद्धव ठाकरे स्टेजवरती असताना मी राजीनामा देतो आहे अशी भूमिका घेतली होती आणि ती अस्वस्थता आत्ताही मला दिसते आहे एकनाथ शिंदे यांच्यामध्ये. ते भलेही ते फटकन बोलून दाखवणार नाहीत, पोटातलं ते ओठावर येऊ देणार नाहीत आणि दीर्घकाळ सहन करत राहतील, पण ही अस्वस्थता वाढत जाईल. आणि म्हणून एक चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदे हे आता दिल्ली दरबारामध्ये अमित शहा यांना भेटीची वेळ मागतायत किंवा भेट घेतील पण ते, आणि त्या भेटीमधनं ते एकनाथ शिंदे यांना जे काही वाटतं ते सांगतील. कारण बघा, तीन घटक पक्ष सत्तेत असूनही एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा संघर्ष सुरू आहे. अजित पवार हे अर्थमंत्री आहेत, जे पूर्वीच्या सरकारमध्ये अडीच वर्ष होते तसं त्यांनी जो ज्या पद्धतीनं अर्थविभाग चालवला तसं ते चालवणार. भाजपच्या कोणत्याही आमदाराची किंवा मंत्र्याची तक्रार एकनाथ अजित पवार यांच्याबरोबर असणार बद्दल असणार नाही, कारण मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचा आहे. जो संघर्ष करायचा आहे तो एकनाथ शिंदे आणि त्यांच्याच आमदार आणि मंत्र्यांना करायचा आहे. आणि तो जसं भारतीय जनता पार्टीचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले की आता आमचा संघर्ष हा विरोधी पक्षासाठी बरोबर नसून तो आपल्याच मित्रपक्षाबरोबर आहे आणि तो पहिलाच त्यांचा जो स्पर्धेचा भाग असेल तो एकनाथ शिंदे यांच्याबरोबर असणार आहे. कारण मी पहिल्यांदाच तो व्हिडिओ केला होता जेव्हा निकाल आला की भारतीय जनता पार्टीचा नैसर्गिक मित्र आता एकनाथ शिंदे नसून तो अजित पवार आहेत मित्र म्हणून, कारण एकनाथ शिंदे हे तेच वोट शेअर खात आहेत जो भाजपचा आहे, जो आक्रमक हिंदुत्वाचा आहे. हिंदुत्व सोडून आता एकनाथ शिंदे यांच्याकडे सांगण्यासारखा मराठीचा वगैरे मुद्दा तो ऑलरेडी ठाकरे बंधूकडे जाताना दिसतोय. तेवढा एकच मुद्दा आहे आणि अशाच पद्धतीने हे राजकारण चालत राहिलं तर जो स्पर्धक आहे तो एकनाथ शिंदे असल्यामुळं त्यांच्या मताची टक्केवारी कमी करणं, घटवणं हाच भारतीय जनता पार्टीचा क्रमांक एकचा भाग असेल रणनीतीचा, कारण दोन हजार एकोणतीसला त्यांना स्वबळावरती सत्ता आणायची आणि म्हणून एकनाथ शिंदे अस्वस्थ असण्याची शक्यता आहे. आणि हे योगायोगाने घडतंय का याबद्दल त्यांच्या मनातही प्रश्न असेल की आपल्या सगळ्या मंत्र्यांच्या बद्दलची, आमदारांच्या बद्दलची प्रकरणं माध्यमात येत आहेत, चर्चेत आहेत आणि त्याच्यात कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पक्ष म्हणून जो एक संघपणा आहे तो विस्कळीत होण्याची शक्यता सुद्धा त्यांना दिसते आहे. म्हणून आपण ह्या प्रत्येक राजकीय घडामोडीकडे अत्यंत बारकाईने बघतो आणि ते तुम्हाला आवडतंय म्हणून तुम्ही आमचे हे व्हिडिओ बघत आहात. अधिकात अधिक लोकांपर्यंत ते जाऊ द्या. Thank you.